अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि सोलापूर, बीड, जालना या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गावांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतं वाहून गेलेले आहेत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांची घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं, प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा यांनीही भेटी दिलेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून kolhapur जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि महाडिक परिवार यांच्या वतीनं आम्ही पाच हजार कुटुंबांना पन्नास लाख रुपये सहायता निधी आणि त्या माध्यमातून एका कुटुंबाला दोन महिने तीन महिने पुरेल अशा पद्धतीचं घरगुती साहित्य, ज्याच्यामध्ये धान्य आहे, तेल आहे, साखर, मीठ, चटणी, मसाले, त्याचबरोबर कांदा, बटाटा, गव्हाचा आटा, ब्लँकेट, साडी, बेडशीट, टॉवेल. त्या ठिकाणी काही लोकांचे फोन आले होते की मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, तर त्या कॉईल्स ज्या असतात त्या गुड नाईटच्या कॉईल्स, सॅनिटरी नॅपकिन्स असं एक किट एका कुटुंबाला पुरेल अशा पद्धतीचे पंधराशे किट्स आज आपण इथून रवाना करत आहोत. तीन दिवसापूर्वी अमल महाडिक साहेबांनी एक ट्रक पाठवलेला होता, त्यामध्ये पंधराशे किट गेले होते. आणखीन दोन दिवसांना आणखीन एक ट्रक आमचा जाईल आणि त्याच्यानंतर ब्लँकेट, साड्या, सतरंजा आणि चटया याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्याचा एक ट्रक आम्ही kolhapurातून पाठवत आहोत. kolhapurनं नेहमीच दातृत्व आपलं दाखवलेलं आहे. आपल्याला संकट नवीन नाही आहे, पूर महापूर नवीन नाही आहे. आपल्या भागात कधी महापूर आला तर आपल्या मोठ्या प्रमाणात मदत लोक करतायत. मी तमाम नागरिकांना kolhapur जिल्ह्यातील आवाहन करतो की आपण सगळेजण दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरे करत आहोत, करत असतो प्रत्येक वर्षी. गोडधोड असते, मिठाई असते, लोकांना गिफ्टिंग करतो. यावर्षी मात्र आपले समाज बांधव अनेक मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेले आहेत. मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण यावेळची दिवाळी थोडी साधी करून आपल्या लोकांना मदत होईल या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त साहित्य, जे गरजू साहित्य आहे, जे जीवनावश्यक साहित्य आहे, ते या नागरिकांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
एकीकडे आपण साहित्य.
पुढच्या टप्प्यात काय चाऱ्याची व्यवस्था आपण करणार आहे?
आम्ही जनावरांसाठी ओला चारा आणि पशुखाद्य याचीसुद्धा आता जमवाजमव करत आहोत.
पावसामुळं थोडा चारा एकत्रित करण्यासाठी थोडासा विलंब लागतोय, पण या आठवड्याभरामध्ये एक चार ते पाच ट्रक आम्ही जनावरांचा चारासुद्धा इकडून पाठवणार आहोत.
साहेब, आपल्या माध्यमातून हे काम होते, पण दोन हजार पाचमध्ये आपण आवाहन केलं होतं, त्यावेळेला पंचवीस तीस ट्रक धान्य जमा झालं होतं. यावेळेला तशा पद्धतीने काय उपाययोजना काय आहेत?
यावेळीही आम्ही आव्हान केलेलं आहे नागरिकांना. त्या दोन हजार पाच साली लोकांनी आमच्याकडं मदत आणून दिली होती, आम्ही ती पोच केलेली होती आणि प्रामाणिकपणानं पोच केल्यामुळे आणखीन मदत जमा होत होती. आत्तासुद्धा जशी आवश्यकता असेल तसे लोक आमच्याकडं मदत भारतीय जनता पार्टीकडे आणून देऊ शकतात. आम्ही ते खात्रीशीररित्या ते जे कोण बाधित शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मार्च दोन हजार तेवीसचे आपत्कालीन परिस्थितीचे निकष लक्षात घेऊन निर्णय जाहीर करा सर राज्य सरकार म्हणते, त्या संदर्भात अ, राज्य सरकारचं आपली काय अ, भूमिका?
आज कॅबिनेटची बैठक आहे, मला वाटतं आपण दुपारपर्यंत थांबलं तर तो निर्णयसुद्धा आपल्याला जो अपेक्षित आहे तो निर्णय आपल्याला ऐकायला मिळेल.
पण ती त्या त्यावेळीची परिस्थिती वेगळी असू शकते. म्हणजे उदाहरणार्थ kolhapurची पूर परिस्थिती, तिथे झालेली जीवितहानी, वित्तहानी, अ, पशु हानी आणि परत.
शंभर टक्के परिस्थिती वेगवेगळ्या जिल्ह्याची वेगवेगळी असू शकते, विपरीत असू शकते. ज्या पद्धतीची गरज असेल त्या पद्धतीचे जे आर काढले जातील आणि त्यांना मदत केली जाईल. मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात मीटिंग झाल्यानंतर बाईट दिलेली आहे. सर्व बँकांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, कुठल्याही पद्धतीची वसुली करायची नाही आहे आणि त्याचबरोबर सर्वांना सरसकट पंचनाम्या होण्याच्या आधीसुद्धा मदत दिली गेली जाईल असं सांगितलेलं आहे. आणि पंचनामेसुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही आडकाठी होऊ नये, मोबाईलवरून ड्रोनवरून जरी शूटिंग करून पंचनामे केले तरी ते ग्राह्य धरले जातील आणि मोठ्या प्रमाणात मदत होईल. आजसुद्धा मंगळवार आहे, कॅबिनेटची बैठक आहे, आजसुद्धा मोठी मदत घोषणा पॅकेज जाहीर होईल असं मला अपेक्षित आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.